श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. वसे हृदयी देवतो जाणयेसा, नभाचे परी व्यापकू जाणतैसा. सदा संचला येतना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन सुरू आहे आणि साधकांनी आधीच्या श्लोकामध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर समर्थ या श्लोकामध्ये देत आहेत. तो प्रश्न असा होता की या हृदयामध्ये देव कसा राहतो, कुठे राहतो, आणि मग देव जर हृदयामध्ये राहत असेल तर हृदय, आता हृदयातली जी स्पंदनं आहेत ना, की ती हृदयातली स्पंदनं म्हणजे परमेश्वराचं अस्तित्व आहे. आपल्याला लक्षात येत असेल की हृदयामध्ये हृदयातील भगवंत राहिला, हृदयातून उपाशी असं म्हटलेलं आहे. हृदयातला भगवंताला उपाशी ठेवू नका, याचा अर्थ काय, तर हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताला आपल्या चांगल्या कर्मानं संतुष्ट करा, सत्कर्मानं संतुष्ट करा, सद्धर्मानं संतुष्ट करा, सद्विवेकानं संतुष्ट करा. हा सद्विवेक, सदाचार, सद्धर्म हे जे चांगले एवढे मोठे मोठे जाडे भरडे शब्द जरी वाटत असले तरी सद्धर्म याचा अर्थ असा आहे की माझा स्वधर्म, माझा स्वधर्म काय आहे, तर सर्वाभूती ईश्वर आहे, सगळ्यांच्या अंतर्यामी तो आहे. मग सगळ्यांच्या अंतर्यामी असणारा ईश्वर हा कुठे पाहायचा, तर हृदयाच्या ठिकाणी पाहायचा.
मग हृदयाच्या ठिकाणी असणारा आत्माराम ज्याला समर्थांनी म्हटलेलं आहे, या आत्मारामाचं अस्तित्व सुद्धा हृदयामध्ये आहे. आणि हृदयामध्ये असणारा परमेश्वर याला उपाशी ठेवू नका. याचा अर्थ की त्याला तुम्ही श्रद्धेनं चांगलं काहीतरी जाणण्याचा प्रयत्न करा. कारण ही श्रद्धा, ही भक्ती, हा भाव, ही भक्ती आणि हे प्रेम, या प्रश्नाचं उत्तर शिष्याने जेव्हा विचारलेलं आहे सद्गुरूंना की हृदयामध्ये देव राहतो, तो कुठे राहतो, कसा राहतो आणि देह टाकल्यानंतर तो कुठे जातो, याचं उत्तर समर्थांनी फार छान या श्लोकामध्ये आपल्याला दिलेलं आहे. हे उत्तर नाही आहे बरं का, म्हणजे आपण असं म्हणतो की सहजतेनं म्हणून जातो, पण मला तर असं वाटतं की गुरु शिष्यांच्या संवादातलं हे प्रश्नोत्तर नसतात, ती प्रत्यक्ष अंतःकरणातल्या भावविचारांची देवाणघेवाण असते. अंतःकरणातल्या भावसुमनांची देवाणघेवाण या गुरु शिष्यांच्या संवादातून निर्माण होत असते. हो, हे प्रश्न उत्तर ही साधी माणसा माणसामध्ये असतात, त्या प्रश्नोत्तराला काही अर्थ नसतो. पण जेव्हा अंतःकरणातून विचारलेला प्रश्न अंतःकरणाशी जाऊन भिडतो तेव्हा खरं ते प्रश्नाचं स्वरूप लक्षात येतं. म्हणून समर्थ म्हणतात की तू बाबा जे प्रश्न विचारलेला आहे शिष्यानी त्याला उत्तर देतात, वसे हृदयी देवतो जाण ऐसा. कसा असतो देव तुला सांगू का? नभाचे परी व्यापकू जाणत ऐसा. नभ म्हणजे आकाश. आता आकाश किती व्यापक आहे, पण आपल्यावरती केवढी ईश्वराची कृपा आहे. या आकाशासारखं परमेश्वराचं रूप असताना, इतकं विशाल असताना सुद्धा आमच्या संतांनी, आमच्या माऊलींनी आणि आमच्या सद्गुरूंनी एवढी कृपा आमच्यावरती केली की ते आम्हाला कळण्यासाठी आणि आमच्या कल्याणासाठी त्या आकाशाचं रूप असणाऱ्या परमेश्वराला सुंदर अशा प्रकारच्या रामकृष्णांच्या मूर्तीमध्ये रूपांतरित केलं आणि ती मूर्ती आमच्यासमोर ठेवली. काय भाव आहेत, किती कल्याणाची तळमळ आहे हो, किती शिष्याचं कल्याण सद्गुरूंनी पाहिलेलं आहे, भक्ताचं कल्याण किती परमेश्वरानं पाहिलेलं आहे, ईश्वरानं किती आपल्या बारीक सारीक कल्पना करून आपल्याला सांगितलं की ईश्वर कसा आहे, तर नभाचे परी व्यापकू जाणतैसा. अरे प्रत्येक चराचरामध्ये ईश्वर आहे. तुला शोधायला जायचं म्हटलं तर कुठे शोधायचा असणं प्रश्न पडेल. सगळीकडे वनस्पतीमध्ये तो आहे, पानापानामध्ये आहे, फुला फुलांच्यामध्ये आहे, फळा फळांच्यामध्ये आहे, पाण्यामध्ये आहे, अन्नामध्ये आहे, कुठं त्याचं अस्तित्व नाही असं एकही वस्तू नाही जगातली की ज्या वस्तूमध्ये ईश्वराचं अस्तित्व नाही, असं एकही वस्तू नाही. प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक ठिकाणी ईश्वराचं अस्तित्व आहे, पण ते मला कळत नाही म्हणून मी ते नाहीच म्हणून मोकळा होतो. मला कळत नाही म्हणजे नाही असा त्याचा अर्थ होत नाही. मला कळत नाही हे जरी मला कळलं तरी सुद्धा खूप काही चांगलं झालं.
मला कळतच नाही शेवटपर्यंत. आणि कळून मी कळण्याची जी माझी वृत्ती असते ना, तिथे समर्थ म्हणतात की तो कसा आहे परमेश्वर, सदा संचला, सगळीकडे व्याप्त आहे, सगळीकडे भरून उरलेला आहे, सगळीकडे चराचरामध्ये तो आहे, प्रत्येक माणसा माणसामध्ये आहे. मग स्त्री असेल, पुरुष असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कुठलाही जीवजंतू प्राणीसुद्धा असेल, त्याच्यामध्ये जीव नावाची वस्तू आहे, जीव नावाचा एक प्रकार आहे. तो जीव नावाचा प्रकार म्हणजेच परमेश्वर. परमेश्वर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही. त्याच्या ठिकाणी असणारा जीवाचं अस्तित्व हे ईश्वराचं अस्तित्व असतं. म्हणून समर्थ या ठिकाणी असं म्हणतात की सदा संचला येताना जातं काही. अहो सगळीकडे तो भरून उरलेला आहे, चराचरामध्ये तो आहे, प्रत्येक कणाकणामध्ये आहे. मग प्रत्येक कणाकणामध्ये असणाऱ्या ईश्वराला आम्ही काय म्हणणार? तया वीण कोठे रिता ठाव नाही. त्याच्याशिवाय अशी एकही जागा नाही, अशी एकही वस्तू नाही, असं एकही तंत्र नाही की ज्या ठिकाणी ईश्वराचं अस्तित्व नाही. प्रत्येक ठिकाणी ते आहे. म्हणून तया वीण कोठे रिता ठाव नाही. त्या ईश्वराच्या अस्तित्वाशिवाय अन्य कुठे काहीही आपल्याला पाहायला मिळत नाही, पाहायला मिळणं शक्य नाही. असाच हा समर्थांचा समर्थ उपदेश या श्लोकाच्या माध्यमातून आज आपण इथे श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.